काय ह्याच्यासाठी आलो का राजकारणात?
काय
का दिल्लीवाल्यांच्या शिव्या खायला आलो का मी राजकारणात? टोपे साहेब,
नाही, पण त्यात नवीन काय
चुलखटात गेलं ते राजकारण तुमचं.
काय काय झालं काय झालं काय काय?
त्याच्या आईला पुन्हा थोबाड नाही बघणार त्या पांड्याचं.
हा हा ते आपल्याकडे सवय झालाय ना दिल्लीचा बाबा, आता येईल ते दाबा.
नाही नाही, आपल्या आपले आपल्याला कसं आहे, जमणार नाही आपल्याला.
अरे हळू हळू सावकाश पडशील. काय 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 हा
नाही नाही, जमणार नाही, जमणार नाही, जमणार नाही. कसं आहे, खानदानी गुन्हे आपला. राग म्हणजे आला नाही एकदा, म्हणजे राग राग असा आला नाही एकदा. हा, म्हणजे माझ्या बापाला आला राग, तवा जन्मला नारायण वाघ.
नारायण.
ते जे आहे टोपे साहेब, ह्याच्या पुढं का नाही दिल्लीच्या मद हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून जाणार नाही.
हा दिल्लीत आहे वय हिमालय. हिमालय डोंगर, सह्याद्री डोंगर, डोंगर डोंगराकडे कशाला जाईल? कशाला जाईल डोंगर डोंगराकडे?
तुम्ही गेला डोंगरावर, तुम्हाला तुम्हाला जास्त झाली तुम्हाला.
काय झालं?
कसं आहे, मराठी माणूस दिल्लीच्या मदतीला गेला की असं म्हणायची पद्धत आहे.
अरे आलास ना दिल्लीच्या लोकांचे पाय धरायला? रात्री तर लय गप्पा मारत होतास, हिमालयाच्या मदतीला शेषाद्री जाणार नाही.
नाही नाही, ह्योच घोळ घातला असा ना तुम्ही. हिमालयाच्या मदतीला शेषाद्री नसतो धावत, सह्याद्री धावत असतो, कळलं ना? तुम्ही पिऊन गोंधळ घातला काल रात्री, त्यांच्या कानावर जाऊ नये म्हणून मी मुद्दाम आलेलो इथं. आणि कसं आहे टोपे साहेब, शेवटी अतिथी देवो भव ही संस्कृती आहे आपली. Good morning sir.
तुम
सर नमस्कार.
और टोपे साहब, बाकी सब कैसा है?
एकदम फर्स्ट क्लास. एक मिनट.
क्यों तकलीफ उठाते हैं?
अरे नहीं नहीं, ऐसा बात नहीं. बैठो बैठो.
ये, ये इधर क्यों लाए भाई?
सर, ऐसी चोली अंडर पैंट बैग में डाल के ले जाएंगे आप, बाकी के सगळे कपड़े ओले हो जाएंगे ना उसकी वजह से.
अरे अरे ऐसा,
मैं अभी ऊन में सुखाता हूँ सर.
अरे लेकिन इसको बाहर,
नहीं, don't worry sir, देखो पक्ष के झंडे से ज्यादा संभाल के पकड़ा है मैंने. <laughs> अभी ऊन में सुखाता हूँ सर.
एक एक एक
क्या आदमी है। अरे
वस चला बाई, आता हिचं काय?
साहेब बघा ना माझ्या जमिनीचं काय होत आहे का?
आप फिक्र मत कीजिए, मैं इन सबसे बात करता हूं.
होय होय.
ये लो ओ जूतिया.
ठीक है?
हा.
ओ
हाँ टोपे साहब, ये आंटी जी की जमीन किसके पास है?
हम
किसी के भी पास हो, मुझे इस बात का अभी फैसला चाहिए मेरे सामने. जाइए, इनके जमीन के कागजात लेके आइए और वापस कर दीजिए.
जमीन के कागज पत्र तो आपकी गाड़ी में पड़े हैं. अभी आपका ऑटोग्राफ चाहिए. अभी आपके नाम पे किया है ना जमीन पूरी,
<laughs> अच्छा.
काय बाई चमत्कारच आहे माझ्या जमिनीचा. ज्याच्याकडे मदत मागाय जावं त्याच्या नावावर होती.
आंटी जी, आप बात को समझी? आपकी जो जमीन है वो अब गांव के काम आएगी.
हा, तुमची जमीन देशाच्या कामाला यायला लागली. लई पैसे मिळते तुम्हाला वाचसाला मावशी. साहेब फार मोठा माणूस आहे.
<laughs> अब हम वो सेंसर बोर्ड की बात कर रहे थे ना टोपे जी?
हाँ.
तो इनको ले लीजिए ना सेंसर बोर्ड के ऊपर.
वत्सलाबाई एकदम सूट करते ना सेन्सर बोर्डासाठी, पण ते पत्रकार लय विघ्न संतोषी असते, ते मध्ये आणतात ना, आडांगा डालते बीच में.
अडंगा डालते.
अच्छा.
हाँ.
तो एक काम करते हैं, आंटी जी को हम महिला आयोग में लेते हैं.
महिला आयोग?
अबा बाबा बाबा, लई भारी. वत्सलाबाई महिला आयोगावर एकदमच परफेक्ट आहे. ज्या बाईवर अन्याय झालाय ती महिला आयोगावर असं प्रभावी काम करू शकते ना. ए, या म्हातारीला सोडून ये रे.
महिला आयोगाचे सदस्य नीट बोल की आता.
ए आ जेंडा सोडून ये रे घरी डांगऱ्या.
हो.
ते हेमकी काय म्हणले, पेरा शेतात मग शेती का?
जाऊ द्या ना, दहा लाख रुपये भाव गावात कुणी दिला असता का?
आईला आमदार शेत पिकायचं नाही पण इकायच्या कामी आलं.
मायला जो तो उठतो तो शरीर तिला भेटायला जातोय, तिला काय एवढं महत्व द्यायचंय? साहेब तेवढे एक अपॉइंटमेंट बघा. अरे, साहेब साहेब, हे, घोषणा द्या, घोषणा द्या, चला. बिपिनजी पांडेच्या नावानं, बिपिनजी पांडेच्या नावानं चांग भलं बोला, चांग भलं. बिपिनजी पांडेच्या नावानं.
हमारे ससुर जी के नाम से आपने मंदिर बना डाला.
हाँ सर, अरे ये तो कुछ भी नहीं, शंकर भगवान के मंदिर के बाहर जो बैल होता है ना, नंदी नंदी नंदी, जिसके पैर छुए बगैर अंदर नहीं जा सकते.
बैल, हाँ,
वैसे देखो आपका भी छोटा मंदिर है, पूजा चल रहा है, आ जाओ. बिपिनजी पांडेच्या नावानं, बिपिनजी पांडेच्या नावानं, बिपिनजी पांडेच्या नावानं. हा चांगलं बास करा, बास करा आता, बास. हे मुच्छा लय लाड झाली त्यांना, बघू दे जरा मंदिर आता.
यह आपने तो मेरा भी मंदिर बना डाला, इसकी जरूरत क्या थी?
नहीं नहीं सर, ऐसे कैसे, आप हमारे भगवान है, आप हमारे गांव को दारू से नहलाओगे, शराब शराब से नहलाओगे और गांव आपको दूध से नहलाएगा.
टोपे मुंबईत आहात?
नाही, मी गावी आता.
खुश करून टाकलं ना बिपिन पांडे साहेबांना, डायरेक्ट मंदिरच बांधून टाकलं त्यांचं.
तुमचं पण बांधायचंय, जागा फायनल झाली, सगळ्या मोठ्या नेत्यांची मंदिर बांधतो कोळशेवाडीला, तीर्थक्षेत्रच बनवून टाकतो कोळशेवाडी.
नाही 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 टोपे, त्याची गरज नाहीये. उद्या सकाळी या मुंबईत.
काय विशेष?
वेळ घेऊन पेडगावला जाऊ नका टोपे, मंत्रिमंडळाचा विस्तार करायचाय. सज्जन कुमार साहेब अडून बसलेत, टोपे मंत्री झालाच पाहिजे म्हणतात.
पक्षाची निष्ठा कामी आली, बाकी काय? काय बोलतो?
अभिनंदन, या उद्या, वाट बघतो.
हो हो येतो, धन्यवाद धन्यवाद. ए करण्याची मम्मी, अगं हे शेमडे.
साहेब
साहेब, सगळा सेरेना दिदींचा आशीर्वाद. आता रात्रभर पार्टी करूया, डीजे लावून नाचूया, फटाके फोडूया.
ए, अजिबात पार्टी करायची नाही, फटाके तर अजिबात लावायचं नाही.
अहो साहेब, बाकी कुठे नाही, पण त्या नाऱ्याच्या घरासमोर फटाके फोडायचेच फोडायचे.
नाऱ्याला कुठं माहिती अजून, पण माहिती
पहिला फोन मी त्यालाच तर केला. म्हटलं ये पेढे खायला, साहेब झाले मंत्री.
उतरवले.
नारायण. हा बोला नारायणराव.
साहेब, टोपे साहेब मंत्री व्हायला लागलेत म्हणे.
हो तर, अभिनंदन केलं की नाही त्यांचं?
पण तुम्ही मला करणार होतात ना मंत्री?
<laughs> वेळ लागले का मला? सिटी घोटाळा विसरले नाहीत लोक अजून.
पण साहेब, तुम्ही मला शब्द दिला होता तसा.
शब्द? <laughs> विनोद करू नकोस.
विनोद नाही साहेब, त्या मनस्थितीत नाहीये मी. तुमचा व्हॉट्सअप जरा चेक करा, ब्रेकिंग न्यूज होती का नाही बघा.
होय, एक मिनिट.
हॅलो हॅलो
नारायणराव, मी मंत्रिमंडळात तुमच्या मंत्रिपदासाठी काहीतरी करतो. बिपिन पांडे साहेबांशी बोलतो ना मी?
नाही साहेब, कशाला सिटी घोटाळा विसरले नसतील लोक अजून.
<laughs> असं काय करता नारायणराव, या सिटी घोटाळ्यामध्ये मी सुद्धा अडकलेलो आहे ना. मी कुठे राजीनामा दिला? तेव्हा तुम्ही काळजी करू नका, मी बघतो तुमच्या मंत्रिपदाचं. टोपे एव्हाना पोचले असतील, त्यांचा शपथविधी उरकून घेतो आणि मग.
टोपे एवढ्या लवकर पोचत नाही तुमच्याकडे. घोळपांड्या
साहेब आमचं दैवत, टोपे साहेब आमचं दैवत. सुवर्ण तुला, सुवर्ण तुला.
ए, काय भानगड आहे आता?
साहेब, आमदार नारायण वाघ यांनी तुमची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल सुवर्ण तुला ठेवली आहे.
अरे नाऱ्या, आता कानात बेडा समजतो का? काय करायचं आता हे? नाही नाही, नंतर बघ, मला जमणार नाही, मला टायमावर गेलं पाहिजे.
अहो ते मी सांगितलंय त्यांना, लोक जमलीत खूप, तुला झाल्याशिवाय सोडणार नाहीत ते.
सुवर्ण तुला, सुवर्ण तुला.
ते आल्यावर बघू आपण. ठीक आहे, चला सरका बाजूला.
सुवर्ण तुला, सुवर्ण तुला, सुवर्ण तुला, सुवर्ण तुला, सुवर्ण तुला,
बरं ठीक आहे, चला पटकन आवरा, काय असेल ते, चला चला.